नेऊन अं, पैसे बी नाही तर खर्च आहे, काम बी करू वाटणार, कस करावं बा? काय रे?
चालू तर.
कुठे बी नाही रे, पैसे बी नाही खर्च आहे.
माझ्याकडे नाही दिला तर तुला बायला चल पाहिजे पैसे.
बर.
माझ्याकडे पाचशे रुपयाचं आता रक्षाबंधन आले, महिन्याला का पैसे द्यावं लागत, आता काय करू मी जातो आता.
ए ए तो जरा तो जरा इकडे इकडे
हा, चालत होत्या.
इकडे.
काय?
अबे तो तरी आम्हाला एक आयडिया आली आहे.
काय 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 काय?
अबे सांग का? अं, अं, माझी तुला एक बहीण बनावं लागेल बघ, बहीण बनावं लागेल बघ माझी.
हाय
हं?
नातले.
पैसे लय कमवता आपण दोघं बी अर्धे अर्धे वाटून घ्यायचं.
हा,
हा.
मी तर चालत घेतो बहिणीला, मी बहिणीला माझ्या चालत घेतो.
हा. काय देतो तर.
हम्म.
तर मग आता आपण तयारी करू. हा, तू माझी बहीण बनायचं, हा, कळलं का आपण?
हम्म. हम्म, चल.
हम्म.
आपण दोत दोत बड्डे खायला दत.
अबे तो तर या गावातले सरपंच फिरपंच ती निब्बर माणसं ती आहेत रे. तो तर या ती कुठं आहेत?
मला माहिती आहे, मला माहिती आली, मला माहिती आहे तू तांद.
एवढं मस्त महत्वाचं काम केलास की ले, कुठं आहे ती, कुठं आहे?
अं, हा विचार करून सांगतो तुला.
तुझ्या मायला तो तरी सांगेल दे.
हम्म तिथला असल येतावर चुकला माझा.
चल मग चल.
चल आणि थाली कोण देता हो?
हा.
थाली.
थाली काय?
अबे, थाली थाली.
थाली.
हम्म, देणार ही चिकन्या. चल.
अरे आणि तो तरी चौक हरण केलास की रे माझी होय?
म- हा.
हा, ते तर तो करा मारदार बी नाहीत की रे. हा.
तातो नानी येतात. चालती तल्याला चालती.
चालती का करायला रे, नीट बोल नीट.
पालती दे चालती. थांबतो त्याला.
चल जाऊ आपण शेताकडले. आता शेत बी जवळ आले, आता आपल्याला रेडी व्हावं लागला.
हम्म.
हा थांब, तुला स्कार्फ बांधावं लागेल आता.
नाही, मी बांधतो, थांब, मी बांधतो.
नीट बांध. हा.
बांधतो नाही, तू थांब, तू थांब तर थांबायचं.
हा, नीट बांध. हा बे तो तरी तुम्हाला बी ओळखू बे खर खर. आता ती सरपंच फिरपंच आता ती पैसे देतात, पाचशे पाचशे रुपये तर घे का कोण?
कैसे दिख रही मैं?
आ आ मेरी बहीण अच्छी दिख रही है तू.
हम्म,
चल.
हम्म, चल. ए लाग लागी बॅनला.
हे पर राख्या पिक्या आणलास का, आणलेस का? हा, राख्या दाव इकडे मला.
बघ कसले आता.
राख्या हा.
चल पंजाला बांधू तो पतवाय.
हा, हे सरपंचाला बन.
आणि गोपालच्या पोलाला बांधू आपल्या पिल्लाला.
हा, हे हो, असे फेकाडे हो.
हा, फेकायला पैसे ते ते पैसे.
हे हो ग सरपंचाच्या मागे हो भाड खाऊ. हा चल.
भल्या ते भया भल्या कुठे गेले की कुरूप लावून कोंबडे शिजू घातले मध्ये गेले, त्या कोंबड्याला पाणी अं, पाणी सुटलं असेल आता.
येते आता मटेरियल नाही गेलं.
कधी येते का माहिती आणि त्या कोंब कोंबडं पार शिजून पाणी पाणी झालं असेल कोंबड्याचं.
येते येते
मायच्या का भूक लागली.
कधी येते की काय की भूक लागल्या पो- को- पोटात कावळे आडुले जात.
येते येते आता येते
घरी सुद्धा जेवण का मायच्या.
कधी येते की काय की.
येते.
ताई, हे ही सगळे आपले भाऊ आहेत. बांध ह्यांना राखी बांध, राखी बांध ह्या- ह्यांना सगळ्याला.
पप्या, तुला बहीण तर नाही की रे?
सगळ्या पाच महिने मी मुंबईला कामाला गेलतो, मला सांभाळले माझ्या बहिणीने.
नको रडू रे बाबा.
बरोबर, रडू नका, रडू नका ताई. तुम्ही कशाला आला शेतात तिथं?
राखी बांधायली तुम्हाला. बसा तिथं राखी. तुम्हाला काय हो? पन्नास रुपये आणले.
चांगली बांधताय राखी हाणला.
मला नजर लागली ना भैया.
प्रेम राहू तुमच्या आमच्यावर.
असंच प्रेम राहू द्या ताई.
असंच प्रेम राजू म्हणजे ओवाळणी केली की काय? आता ताटात काय पैसे पिशे टाका काय हो आणि द्या.
टाका टाका
टाकतो टाकतो
टाकतो टाकतो टाकतो
असलं तर असतंय प्रेम.
टाका, गरीब घरची होती.
टाकतो म्हणालो की.
टाकतो टाकतो.
अबे तुझ्या फुकटा नाही, आता टाकतो पैसे आता.
मग तुझ्या नाही ते.
पन्नासची देता हो का? दहाची आहे का तुम्हाला? शंभरची तर द्या.
हं, द्या.
बाप्या, पैसे नाहीत का?
पैसे नाही तर झाला खिशात का मी घालू?
ओ द्या ना, द्या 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 शंभरचे द्या.
जरा.
हं.
हम्म.
अबे कसले अबे माझे पैसे घालून बसला होत्या तुम्ही बी.
हो, देतो देतो.
अह. अरे चल मग.
तर ताई ना तर आपलं भांड उघड पडणार आहे.
अरे बाप.
ताईचं चालले पाच.